नमस्कार. संयमी इरा ईशांतला खूपच समजवत असते. इरा ईशांत खूपच घाबरलेले असतात. ईशांत म्हणत असतो, खरं तर मला एकटं राहावंसं खूपच वाटत होतं. असं वाटत होतं की खूप वेळ एकटं राहावं, पण नाही, घरात आजूबाजूला माणसं पाहिजेत, त्याशिवाय घराला घरपण नाही. जसं मम्मा बोलते ना तेच खरं. देवाने सुद्धा आपल्या मम्मा पप्पांना आपल्यापासून लांब नेलंय, ते कधी परत येणार आहेत ताई? संयमी ताई, तू प्रत्येक वेळेला आम्हाला फसवतेस, प्रत्येक वेळेला तू आम्हाला खोटं नाटं सांगत असतेस, पण आता मात्र बस झालं. आम्ही काल रात्री देवाला प्रार्थनासुद्धा केले की आता आमच्या मम्मा पप्पांना लवकर पाठव. तुला माहिती आहे ना, पल्लवी असताना किती मजा यायची, पल्लवी तर आपल्यासोबत कायम असायची. तेव्हा लगेच संयमी बोलते, हो, कारण मम्मा हाऊसवाईफ होती, ती प्रत्येक वेळेला आपलं सर्व काही बघायची. पण माऊचं तसं नाही आहे ना, माऊला खूप मोठंसुद्धा व्हायचं आहे, माऊला जॉब करायचा आहे, माऊला खूप मोठं व्हायचं आहे, आपल्याला मोठं करायचं आहे, तिच्यावरती खूप सारी जबाबदारी आहे. त्यावेळेला लगेच इरा बोलते, म्हणजे म्हणजे माऊला आपल्यासोबत वेळ नसणार, म्हणजे आपण आजोबांजवळ होतो तेच बरं, माऊसोबत आपली मैत्रीसुद्धा होणार नाही, माझी तर आजोबांसोबत मैत्रीसुद्धा झालेली. तेव्हा मात्र लगेच ईशान बोलतो, नाहीतर काय, अशोक आहे ना कसाही वागला तरी त्याला आपली काळजी असायची, तो आपल्यासाठी वेळ काढायचा, त्याला आपल्यासोबत राहावंसं वाटायचं. तेव्हा मात्र संयमी बोलते, अरे बाळांनो असं काही नाही, अरे माऊलासुद्धा वाटतं, पण माऊचीसुद्धा खूप कामं आहेत म्हणून तिला नाईलाज होतो, प्लीज समजून घ्या ना, असा विचार करू नका. तेव्हा मात्र संयमी बोलते, बस झालं आता, आता चला बघू. तेव्हा लगेच इरा बोलते, म्हणजे आम्ही शाळेतनं आलो, आपल्याला शाळेत सोडायला कोण येणार, आम्ही शाळेतनं आलो की आम्हाला चपाती कोण देणार करून? तेव्हा संयमी बोलते, मी आहे ना, मी देईन तुम्हाला चपाती करून, मी सर्व काही तुमचं करेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करणार बाळांनो, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र इरा ईशान बोलतात, माऊ तुझ्यावरती विश्वास आहे माझा, पण काही झालं तरीसुद्धा आता मला असंच वाटतंय की बस झालं, आता मला लवकरात लवकर इथून कुठेतरी जावंसं वाटतंय. तेव्हा लगेच संयमी बोलते, काय चाललंय काय तुमचं? अरे मी तुम्हाला सांगितलं ना, थोडा वेळ द्या माऊला, माऊसुद्धा आपल्या सगळ्या गोष्टी पूर्ण करेल, माऊलासुद्धा आपली काळजी आहे. तेव्हा इरा ईशान म्हणतात, हो माऊलासुद्धा आपली काळजी आहे ना, मग माऊने आपल्यासोबत यावं, आपल्यासोबत राहावं, तिने आपल्यापासून असं लांब नको राहायला. तेव्हा संयमी बोलते, माऊसुद्धा वेळ काढेल, <coughs> माऊसुद्धा आपल्यासोबत राहील, तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी संयमीला समजायला पाहिजे का? कारण भैरवीच्या इथे राहून तर काहीच उपयोग नाही, पण जर का ती मुलांना तिच्यासोबत अशोक मामांच्या घरी घेऊन गेली तर बरं होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.